वर्धा येथील चेतना नर्सिंग इन्स्टिट्यूटच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जनजागृती सप्ताह साजरा करण्यात येत असून यानिमित्त खेड्यापाड्यात जाऊन चेतना नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी चौका चौकात पथनाट्य करीत आहेत. या पथनाट्याद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश घरोघरी पोहोचवण्याचे काम करण्यात येत आहे.
माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दोन हजार पंचवीस रोजी डा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शासनाने आयोजित केलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सप्ताह सम समता सप्ताह याच्या निमित्त बाबासाहेबांनी आपल्याला जे ज्ञान मिळवून दिले, न्याय मिळवून दिले, त्याच्याबद्दल आम्ही जनजागृती इथे सादर केली आहे.